भाजपा खासदार अशोक चव्हाण आणि देगलूरचे काँग्रेस आमदार जितेश अंतापूरकर यांनी आज दिल्ली ते नांदेड एकत्रित प्रवास केला. खासदार अशोक चव्हाण आज दिल्लीतून प्रवासी विमानाने नांदेडला आले तेव्हा त्यांच्यासोबत काँग्रेस आमदार जितेश अंतापूरकर दिसल्याने पुन्हा चर्चांना उधाण आले. दरम्यान या प्रवासाबाबत अशोक चव्हाण यांनी अंतापूरकर या दोघांनीही सावध प्रतिक्रिया दिली. प्रवासी विमानात अंतापूरकर हे देखील सहप्रवासी होते. आमची विमानात कोणतीही चर्चा झाली नाही असं अशोक चव्हाण म्हणाले. तर काही कामानिमित्त मी दिल्लीत गेलो होतो. दिल्लीतून नांदेडला येण्यासाठी एकच विमान आहे. योगायोगाने अशोक चव्हाण देखील त्याच विमानात होते. आमची कोणतीही चर्चा झाली नाही असं जितेश अंतापूरकर म्हणाले. यापूर्वी देखील अंतापूरकर यांनी अशोक चव्हाण यांची भेट घेतली होती, तेव्हा देखील त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा रंगली होती. दरम्यान आपण काँग्रेसकडूनच उमेदवारी मागणार असल्याचे अंतापूरकर म्हणाले.
अंतापूरकर आज तुमच्या सोबत आले, कधी त्यांचा प्रवेश?
ते विमान आहे ना, विमानामध्ये काही माझं खाजगी विमान नाही आहे. विमानामध्ये अनेक प्रवासी आहेत, काय पंजाबचे होते, काय महाराष्ट्राचे होते, मी नांदेडचा आहे. विमानात अनेक लोक भेटतात, त्याला काय प्रॉब्लेम आहे?
चर्चा वगैरे काय झाली राजकीय?
कोणाची नाही, अंतापूरकर मागे बसले होते, मी पुढे बसलो होतो.
अंतापूरकर आपण आज साहेबांसोबत आज आले तुम्ही,
सर्वप्रथम मी आपल्याला सांगतो, मी दिल्लीला माझ्या कामानिमित्त गेलेलो आणि तिथून येत असताना दिल्लीहून आपल्या नांदेडला एकच फ्लाईट आहे. त्या फ्लाईटमध्ये आमची योगायोगाने भेट झाली.
चर्चा काय झाली का राजकीय?
तर राजकीय चर्चा, साहेबांची सीट वेगळी होती, त्यामुळे राजकीय चर्चा काही झाली नाही.
बरं, तुम्ही काँग्रेसने अजून उमेदवारी मागितली नाही, तर अर्ज वगैरे दाखल केला नाही?
नाही, मी नव्हतोच, मी माझ्या कामानिमित्त बाहेर होतो. लागलीच जाऊन मी त्यासमोर चर्चा केली.
नाही, म्हणजे आता काय काँग्रेसकडे उमेदवारी मागणार का तुम्ही? विद्यमान आमदार मागणार आहात का भाजपचा प्रवेश आहे?
बिलकुल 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 काँग्रेसमध्ये उमेदवारी.
भाजपचा पण प्रवेश आहे.
आता मी म्हटलं ना तुम्हाला, तुम्ही दोन्ही बाजूने प्रश्न विचारा.
या, बसायला येतो साहेबांना, बसायला येतो. या. मी मध्ये मध्ये बसतात का बघतो जरा.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल सात हजार स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या चोवीस जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes south Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, Canal Road, Nanded.